सुजय विखे यांनी मौन तोडले. निलेश लंके यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांवर प्रतिक्रिया. सध्या राज्यातील राजकीय वर्तुळात मोठ्या उलथापालथींच्या चर्चांना उधाण आले आहे. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी अखेर मौन सोडत निलेश लंके यांच्या भाजप महायुतीच्या प्रवेशाच्या चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे.
दादा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार महायुतीमध्ये येणार, त्याबद्दल काय सांगणार? अशी चर्चा सर्वत्र चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
मी हे पहा, मी कधीच काय बोलत नाही. न बोलता मी सगळं करतो आणि न बोलताच सगळं होईल. त्यामुळे काय काय मला याच्यावर टिप्पणी देण्यापेक्षा माझं काम या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांना संरक्षण द्यायचं आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना ह्या उच्चस्तरीय पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. जी काही बातमी येत असेल किंबहुना येत नसेल, त्यापेक्षा कार्यकर्त्यांची भावना काय आहे, जे या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पळाले, कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर झाला तरच माणूस नेता होऊ शकतो. आणि जर मी माझ्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करू शकलो नाही तर मग मला नेता होण्याचा पण अधिकार नाही. याच्यामध्ये सगळं तुम्हाला लक्षात येईल.
नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय U24 news Marathi. मी न सांगता सगळं करत असतो आणि न सांगता सगळं होईल. माझ्यासाठी लोकसभेत धडपडणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भावना मी वरिष्ठांपर्यंत नक्की पोहोचवेल. या निर्णयाबाबत योग्य वेळ आल्यानंतरच स्पष्टता होईल. पुढे काय करायचं ते पाहू, असं सूचक वक्तव्य सुजय विखे यांनी केलं आहे. सुजय विखे यांच्या वक्तव्याचा अर्थ नेमकं काय होतं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र सुजय विखे यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या हालचाली होण्याच्या शक्यता आहेत. निलेश लंके यांचा भाजप प्रवेश खरंच होणार आहे का हे पाहणं उत्सुकाचं ठरेल. सुजय विखे यांच्या वक्तव्याचा अर्थ थोडा गूढ वाटतो, पण काही महत्वाचे मुद्दे त्यातून आपण समजून घेऊ शकतो. संयमाने निर्णय. त्यांनी थेटपणे निलेश लंके यांच्या भाजप प्रवेशाबाबत काहीही ठामपणे बोलणं टाळलं. त्यामुळे सध्या कोणतीही ठोस भूमिका घेण्याऐवजी तटस्थपणे निरीक्षण करत आहेत, असं सुजय विखे करताना आपल्याला दिसत आहेत. कार्यकर्त्यांच्या भावना. सुजय विखे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन त्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचा उल्लेख केला आहे. सुजय विखे पाटील सध्या कार्यकर्त्यांच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील असं ते म्हणताना दिसत आहेत. एकीकडे जर आपण पाहिलं तर सुजय विखे यांनी जे हे वक्तव्य केलं आहे याच्यातून एक राजकीय संकेत मिळताना आपल्याला दिसतात. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की जर निलेश लंके हे भाजप महायुती बरोबर गेले तर खासदार म्हणून ते जिल्ह्यात काम पाहतील आणि जिल्ह्यात खासदार म्हणून निलेश लंके हे काम पाहत असताना सुजय विखे यांना नवीन राजकीय समीकरणे जुळवावी लागतील, ज्याच्यामध्ये त्यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघात चाचपडताळणी करावी लागू शकते अशी शक्यता आपण वर्तवली होते. परंतु आपण या ठिकाणी पाहतोय की लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव केलेल्या लंकेंनी भाजपात यावं असं कुठेतरी सुजय विखेंना वाटत नसल्याचं चित्र आपल्याला दिसतं. कार्यकर्त्यांच्या आड ते त्यांचा एक स्पष्ट मेसेज या वक्तव्यातून देऊन गेल्याचं आपल्याला दिसत आहे, ज्याच्यामधून त्यांनी ठामपणे सांगितले की कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवेल. याचा नेमका अर्थ काय निघतं हे निश्चितच वेळ आल्याशिवाय हे स्पष्टपणे आपल्याला कळणार नाही. मात्र सध्या सुजय विखे यांच्या या वक्तव्याचे जिल्हाभरात वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. सुजय विखे यांचं जे वक्तव्य आलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही तुमच्या कमेंट्स पूर्ण वाचत असतो आणि त्या कमेंट्स मधून निश्चितच आम्ही काही ना काही शिकत असतो. So, Nilesh Lanke हे भाजप महायुतीसोबत आल्यास सुजय विखे त्यांचं स्वागत करणार का, याबाबत तुम्हाला काय वाटतं लगेचच कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.